झालं
बरं बाजूला मग तूप टाकायचं वरून परत.
काय? लेकीला शिरा शिकवलं नाही, शे फसवली आम्हाला.
ए टेस्ट चांगली लागते पण.
हा तिने काय तिने काय शिरा शिरा बनवता आलीच नाही तर मी काय करू?
शे मग आता काय खायचं आम्ही सकाळी नाश्त्याला? शे
त्यातल्या बिया पण काढा मग.
बिया काढायची गरज नसते.
मग छान छान दिसायला तर छान दिसते.
छान दिसते ना, Tasty tasty.
हम्म.
मी आता टेस्ट करून बघतो.
नाही, दुसऱ्याला द्यायचं असं टेस्ट करायला.
नको तो. कधी जायचं आपण गावाला?
कधी चला बाबा फोन येत आहे. कांदे सकाळी कांदे भरले.
गावाकडनं फोन येतोय, फाटी भरायची राहिली गावाला. मम्मीचा फोन आला होता, आता
काल तोडून घेतली नाही कातकरीकडून.
घेतली तिची खूप बीप सगळी भरून झाली.
मी निमन भरली होती अर्धी.
होय काय?
हा.
ओटी पुढे कर. हा येत नाही, अडकली.
वा.
आजीचे पाय वाढव.
दादा पाय पड आजीच्या.
सांगा लागतं. अरे मी आपल्या चुकीत होतो.
Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आता जस्ट आंघोळ झाली आणि आज काही सुट्टी आहे मला. सो लॉग इन वगैरे काय नाही ऑफिसचं. आणि मॅडम बघितलं तर घरी नाही आहेत, मी आंघोळीला गेल्यावरती गायब झाले. आणि इकडे बघितलं किचनमध्ये तर पसारा आहे सगळा. बापरे, हा चक्क शिरा आहे, ते पण ड्रायफ्रुट्स टाकून. आलात? कुठे गेला होता तुम्ही?
शेजाऱ्यांकडे नाही, त्याने आपल्याला पुरणपोळी दिली ना, मग त्यांना अं, शिरा करून.
शेजाऱ्यांकडं? शिरा चक्क हा शिरा
हो, रोज रोज काय कांदे अं,
खिचडी भात नाही, फोडणीचा भात
फोडणीचा भात काय रोज रोज, म्हणून आज तुम्हाला सरप्राईज दिला.
शिरा. अरे बापरे, एवढा नको मला, मी गोड जास्त खात नाही, एवढाच द्या, एवढासाच द्या.
जास्त गोड नाहीये, तर जास्त ड्रायफ्रुट्स आहेत, तुम्हाला लागतं म्हणून.
हम्म शिरा पण कंटाळला असेल त्या पिशवीत राहून राहून. तीन चार महिने झाले शिरा पिशवीतच होता. तर आपल्याकडे कलिंगड आहे का फ्रीजला?
हो,
मी मोजितो बनवतो, स्प्राईट आहे कालचा.
आत्ता सकाळ
अरे हाय हाय, हां असू दे ना, मग काय झालं, आता गरमी चालू आहे. सो गाईज आपल्याकडे कलिंगड पण भेटलं आहे आता मस्तपैकी, आणि स्प्राईट पण आहे. सो आज बनवतो कलिंगड मोजितो. मीला फोन करून विचारते आता शिरा सुक्का सुक्का कसा झाला.
बनवला आता.
आधी पाणी नाही टाकायचा, आधी तुपामध्ये साखर टाकायची आणि पाण्यात हे करून घ्यायचा परतला ना, आणि मग पाणी टाकायचा.
हम्म.
पाणी टाकल्यावर अ, मग नंतर साखर टाकायची. समजलं का?
काय नाही, लेकीनं उलट पालटा केला ना सगळा शिरा.
बनवला मी.
मग चुका कसा झाला?
पाणी टाकू आता?
आता पाणी टाकलं चिकट होईल, तो टाक मग.
नाही, मी पाणी पण टाकलेलं, दूध पण टाकलेलं, सगळं टाकलेलं.
पहिला
फक्त
दूध बीध सगळं आधी टाकायचं आणि साखर नंतर टाकायची शेवटला.
ते उलट पालट केलं ना सगळं.
नाही नाही नाही, मी रवा भाजून घेतल्यानंतर मग साखर टाकली.
हा. नाही नाही, तसा नाही करायचा, मग ते कडक होणार.
तसंच झालाय कडक.
नाही, एवढा नाही कडक झाला, सुटसुटीत झाला.
हा, रवा भाजाय अगं रवा भाजून घेतला ना की मग पाणी काय दूध पाणी टाकायचं काय पाहिजे आतमध्ये टाकतो काय तुला बदाम बदाम काजू बिजू काय असेल ते टाकायचं. आणि नंतर अ, पाणी टाकल्यानंतर नंतर थोडा सुक हे करून द्यायचा सुकून. नंतर मग साखर टाकायची, मग तो मस्त तेलकट होतो. बरं वाटून मग तूप टाकायचं वरून परत.
झालं काय? लेकीला शिरा शिकवलं नाही, शे फसवली हो आम्हाला.
ए, टेस्ट चांगली लागते पण.
हा.
शे
तिने काय तिने कधी शिरा बनवता आलीच नाही तर मी काय करू?
मग आता काय खायचं आम्ही सकाळी नाश्त्याला? शे.
आता नाही टाकू शकत पाणी.
हा, त्याला काय नाही होत काय.
सो गाईज, आपण आता बनवतोय मस्तपैकी मोजिटो. फर्स्ट टाइम ट्राय करतोय, कारण की आपल्याकडे कलिंगड पण होता आणि लिंबू पण आहे आणि स्प्राईट पण आहे. सो म्हटलं आपण मोजिटो बनवूया. सो पहिला टाकून घेऊया आपण लिंबू, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या लिंबूला असा ठेचायचा आहे. ओके. नंतर आपण घेऊया मस्तपैकी असा कलिंगड टाकायचा.
पण मिक्सर लावायला लागेल ना?
कलिंगड कशाला मिक्सर,
त्यातल्या बिया पण काढा मग.
बिया काढायची गरज नसते.
मग
त्याच्यानंतर ह्याला असं आपण पहिले चवीनुसार थोडंसं मीठ टाकू आपण, आहे की नाही, थोडंसं बस, you know. नंतर ह्याला आपण मस्तपैकी असा ठेचून
सावकाश.
स्टॉप. त्याच्यानंतर आपण असा मस्तपैकी घ्यायचा थंडगार स्प्राईट. आपला झाला आता खोलून मस्त. आणि इकडे आपला मोजिटो रेडी.
चाट मसाला.
चाट मसाला नको, एवढे जिबीचे चोचले नाहीत आमचे. आणि हा इकडे आपला मोजिटो रेडी.
छान छान दिसायला तर छान दिसते.
छान दिसते ना?
हम्म.
Tasty tasty. मी आता टेस्ट करून बघतो.
नाही, दुसऱ्याला द्यायचं असं टेस्ट करायला, स्वतःच बनवून स्वतःच नसतं प्यायचं.
नको तुम्ही नका करू. हम्म. मस्त लागतो, पिऊन बघ.
स्प्राईट टाका, संपवलं सगळं.
नाही, स्प्राईटच आहे सगळं त्याच्यात.
हो, फक्त बिया येतात.
बी आहे.
हम्म. मी नाही एवढं सगळं प्यायले.
हम्म, दुसऱ्यांदा पितेस अशी आता.
हम्म.
हम्म, चला ते कपडे त्या पिशवीत टाका इस्त्रीच्या. सो गाईज, आता आम्ही निघतोय पोरांच्या तिकडे, कारण की थोडंसं आपल्या अं, श्रुतीला म्हणजे सागरच्या वाईफला काहीतरी ब्युटी पार्लरला जायचं आहे. सो मॅडमसोबत जायचं आहे. सो मॅडमला घेऊन चाललो आहे आता मी चिंचवडला, आणि आपण पण आजीला भेटू जरा, दोन चार दिवस भेटलो नाही. सो गाईज, फायनली आपण पोहोचलोय आपल्या बिल्डिंगच्या इथे. पण अं, सागर आणि श्रुती काहीतरी तिकडे ब्लेझर बघतायत लग्नाचा. सो तिकडे बोलवलंय त्यांनी. इथे समोर आहे, ह्या जैन मिलला आहे, इथेच आहे ना, जैनलाच आहेत ना ते. सो चलो बघूया काय करतायत ते. काय बघताय?
तेच बघून
ब्लेझर बघायला आले तुम्ही? मॅचिंग पाहिजे ना साडीला. हा मॅच होता. साडीचा फोटो आणलायस ना?
त्याच्यामध्ये नाही.
सो गाईज, आम्ही ब्लेझर बघितला, पण अं, आता जो लास्ट कलर होता तो आवडला होता, छान होता, पण त्याला साईजलाच बसला नाही, पोटाला बटनच नव्हतं लागत. सो आता दुसरीकडे बघायला लागेल.
काय?
तुम्ही कुठे जाता?
काम आहे.
आणि ते कपडे तिकडे आहेत, ते गाडीत आहेत ते.
ते अल्ट्रा करायला जरा पुढे झालं.
काय करता? ऋतिक कुठे गेला?
त्याच्या पाठवलं
हा पप्पी आहेत तिकडं.
तो आधी बाबा गेला तो आला नाही काय नाही.
कधी जायचं आपण गावाला?
कधी आला बाबा फोन <laughs> कानू सकाळी कानू
गावाकडनं फोन येतोय, फाटी भरायची राहिली गावाला. मम्मीचा फोन आला होता आता.
काल तोडून घेतली नाही कातकरीकडून.
घेतली तिची खूप बीप सगळी भरून झाली.
<laughs> मी निम भरली होती अर्धी.
होय काय?
हा मग
आई आमची आता कंटाळली, कधी गावाला जाते असं झालंय तिला.
सकाळी कानूचे मम्मीचा फोन आलेला, काय करता बरी आहे ना तू नको कान.
हो, कुठे चालले हो? तुमची शॉपिंग करायची की माझी? माझी. सो गाईज ॲक्च्युली मला थोडीशी शॉपिंग करायची होती. लग्नासाठी काहीच नाही घेतलंय. सो थोडीशी शॉपिंग करू. हे ट्रेंड्समध्ये आलो आहे आता आम्ही. तुम्हाला काय नाही ना घ्यायचं? अरे ऑन रेकॉर्ड आहे इथं, बघूया. तिथं जाऊन अजिबात काय बघायचं पण नाही. हां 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 ग्रीन हे नको, हिरवा हिरवा. प्लीज मॅडमनी एवढे कपडे बघितले पण त्यांना काही एक पण चॉईस नाही आवडली. काय उपयोग आहे तुम्हाला?
कोणाला? तुम्हाला आवडले नाही, तुमची घेणार आहे.
<laughs> नाही आवडले मला, जसं पाहिजे तसं नव्हतं त्या पॅटर्नमध्ये. आता पुढे जाऊन बघूया. एवढ्या मोठ्या स्टोअरला आलीस तरी तुला अजून चॉईस होई नाही बघ. काय आवडतंय का नाही? तेच आपण परत आलोय सागरचा ब्लेझर बघायला. काय झालं? काय झालं?
ये ये फाइनल किए ये वाला.
हाच कलर आहे बघ तो आपण बघितलं ना, त्याच्या
कुठला आपण बघितलेला?
तू ह्याच्या इथं जय हिंदला बघितलं.
चला वाडा, जेवायला वाडा.
सात वाजता सांगितलं, नऊ वाजवले.
जेवायच्या टायमिंगलाच येणार ना आम्ही.
पावलं
हो नाही काय
मस्त बस.
चर्चे चर्चा
डेंगवर नाही, वीस किलोमीटर आहे ते. काय काय आहे स्पेशल आज?
Non veg
त्याच्या बॅगेत गाडी टाकत
नॉनव्हेज? आज कुठं नॉनव्हेज? आम्ही नाही खात नॉनव्हेज,
चावी दे.
मी बनवलं.
चावी दे, चावी दे.
आम्ही व्हेजवाले आहे.
तुम्ही नॉनव्हेज बनवालच काय?
आम्ही उप
कसं ओळखलं?
आम्ही आता उपवास विपवास चालू केलेत.
राहू दे त्याची.
त्याला म्हणतात खरं व्हिडिओ सगळे भांडे
व्हिडिओ
हिला पण नाही, हिला पण नाही.
सगळीकडे गाऊनवरती सगळी.
काय काय आहे स्पेशल? अरे बापरे, गुलाबजाम पाच पाच शिरकुर्मा आहे.
गुलाबजाम आणि खीर. हो,
हा
वा, खरं काय आहे की नाही?
तेवढंच राहिले बाकी आता.
कोणाला?
हे ठेव खीर.
आईला थंड पाणी कशाला दिलंय?
नाही, साधं साधं आहे ना, आणते ना मी साधं पण.
साधं आहे.
तांबे.
सो काही आपल्याला तेजसच्या मम्मीने बोलवलेले जेवायला बरेच दिवसापासून, पण मुहूर्त काय भेटत नव्हता.
तांब्या आहे ना इथं.
सो आज मुहूर्त भेटला आजीच्या निमित्ताने.
हे नाही ए बाटली कोणी होती?
सो आजी पण आले आणि ह्यांचं केळवण पण आहे. सो सगळंच एकदम, आमचं पण जेवण नव्हतं झालेलं तेव्हा.
हीच आहे. थंड पाणी कुठे आहे?
सो मग आम्ही सगळे आलो जेवायला, आज मुहूर्त भेटला. सो
ओटी पुढे काय? हा येत नाही, अडकली.
ते
हातात घे त्याला.
असा असा
हम्म, असं. हम्म. पत्री घाल त्याला आणि माझ्या उलटी पलटी
एकदम वरच्यावर झाला एकदम.
वरच्यावर घाला म्हणजे ते शिकेल.
ओके.
असू दे तर हे खांद्याला टाक.
एकदम वरच्या
असंच टाक खाली, असंच टाक, टाक असं खांद्यावर टाक.
टोपीवर टाक. पाया पडते.
त्या पाय पडते. उठ रे, चालेल.
उठ आता.
उठ ना.
दादा, तुम्ही बसा.
मला कशाला मला फक्त हळद कुंकू लावा.
बस ग. बसा बसा बसा.
पहिला पहिले पाहून सर्व.
हो, मग
काय नाही, काय तिथे आल्यावर हेच करतो.
यायचा बरं का साहेब.
आजीचे पाय वाढा.
दादा, पाय पड आजीच्या.
सांगा लागतं. अरे, मी आपल्या उंगीत होतो. हा.
कशाची जमली तुला?
अरे अरे, माझं फिर. अरे यार.
नवरदेवाच्या.
सो गाईज, चलो आता आमचं जेवण वगैरे झालं, आजीला पण सोडली तिथं आणि आता आम्ही निघतोय आमच्या घरी जायला, कारण की आता उद्या वर्किंग आहे मला. सो परत सकाळी उठून लेट होईल, म्हणून मग आताच आम्ही निघतोय. सो चलो, बाय बाय. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, take care.